नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आमच्या पत्रकारितेमध्ये, पत्रकारी जगामध्ये रीडिंग बिटवीन the lines म्हणतात. याचा अर्थ असा असतो की ज्या छापून आलेल्या ओळी असतात त्यातली जी अक्षरं असतात, त्यातले जे शब्द असतात ते सर्वसामान्य वाचक वाचत असतो आणि ते वाचून त्यातला आशय शोधत असतो. पण त्या बातमीतला जो आशय असतो तो अनेकदा शब्दात किंवा त्या ओळींमध्ये असण्यापेक्षा त्या ओळींमध्ये जी मोकळी जागा सुटलेली असते, पोकळी असते, त्या पोकळीमध्ये तो आशय दडलेला असतो आणि तो आशय न छापलेल्या अक्षरामध्ये वाचण्याची आणि समजून घेण्याची क्षमता असेल तरच तुम्ही पत्रकार होऊ शकता असं आम्ही ऐकलेलं होतं, समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. याचं कारण असं असतं मित्रांनो की राजकारणात आणि व्यवहारी राजकारणात वावरणारी लोकं असतात त्यांना आपले सगळे पत्ते उघडून चालत नाही. आपण बोलायचं आणि आवश्यक आहे त्याला कळेल आणि अनावश्यक आहे त्यांना कळूसुद्धा नये या पद्धतीत जे बोललं जातं ते शब्द छापलेले किंवा बोललेले तेवढ्यावर अवलंबून राहिलात तर समोरचा माणूस काय सांगतोय हे तुम्हाला कळणार नाही, पण तो बोलत असतो ते ज्याला नेमकं कळणारं असतं किंवा ज्याच्यासाठी असतं त्याला ते कळत असतं आणि तुमच्यासमोर बोललं जातं, तुमच्यासमोर लिहिलं जातं, पण तुम्हाला त्याची गंध वार्ता नसते. आणि म्हणून राजकारणात किंवा सार्वजनिक जीवनात मोक्याच्या जागी बसलेली मोठी मोठी माणसं जे काही बोलतात ते अतिशय सावधपणे ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि मग त्यातून काय संदेश दिला जातोय, पोचवला जातोय. वायर असते ना मित्रांनो, वायर, त्या वायरमधून विजेचा प्रवाह दौडत असतो, पण तो तुम्हाला त्यापासून इजा होऊ नये म्हणून त्यावर एक रबरी किंवा प्लॅस्टिक काहीतरी करंट कव्हर असतं. आपण ती वायर पकडली तर त्या वायरमुळे आपल्याला तो प्रवाह जाणवत नाही, पण तो प्रवाह चालू असतो. नेमकी तीच गोष्ट इथे असते, बिटवीन the lines म्हणजे ते असतं.
की तुम्हाला समजून घेता आलं तर कळेल की हा माणूस काय बोलतोय. हे मी तुम्हाला ही पार्श्वभूमी थोडी इतकी सविस्तर सांगण्याचं कारण, 3-4 आठवड्यापूर्वी दक्षिणेच्या किंवा प्रामुख्याने तामिळनाडूच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते किंवा चाणक्य म्हटलं जातं ते amitshah हे त्या दौऱ्यावर असताना एका ठिकाणी म्हणाले की भारताचा पुढला पंतप्रधान हा दक्षिणेचा असेल, तमिळी असेल, असं काहीतरी ते बोलले. आणि धक्का बसला होता, तमिळनाडूमध्ये एक लोकसभेचा सदस्य निवडून आणण्या इतकीही संघटनात्मक शक्ती भाजपकडे नाही, म्हणून गेली अनेक वर्ष भाजपला हिणवलं जात असतं, चिडवलं जात असतं, डिवचलं जात असतं. अशा परिस्थितीत दक्षिणेचा किंवा तमिळी पंतप्रधान, तमिळनाडूचा पंतप्रधान असेल असं amitshah का म्हणाले हा कुतूहलाचा विषय असतो मित्रांनो. अनेकदा त्यांना तो जुमला वाटतो, अनेक शहाण्यांना आणि अतिशहाण्यांना तो जुमला वाटतो. पण amitshah हा माणूस किती आरोप झाले तरी जुमलेबाजी करणारा नाहीये. amitshah अतिशय सूचक बोलतात आणि म्हणून ते समजून घेणं अगत्याचं असतं. आणि म्हणून माझ्या डोक्यात हा विचार घोळत होता की दक्षिणेचा पंतप्रधान व्हायचा तर दक्षिणेतून भाजपला प्रचंड प्रतिसाद मिळाला पाहिजे, अधिक जागा निवडून आल्या पाहिजेत. पण कर्नाटक सोडला तर उर्वरित जी दक्षिणेची राज्य आहेत, तेलंगणा, आंध्र, तमिळनाडू, केरळ, इकडे भाजपचं फारसं वर्चस्व दिसत नाही किंवा एक 25-50 जागा निवडून येतील कर्नाटक वगळून अशीही शक्यता दिसत नाही. तर मग amitshahनी असं वक्तव्य का करावं? कुतूहलाचा विषय मित्रांनो. आणि माझ्या डोक्यात तो घुसून बसलेला होता, ज्याला आता कदाचित एक महिन्यापेक्षा अधिक काळ होऊन गेला असेल आणि हा विषय माझ्या डोक्यात घुटमळत होता. अशा परिस्थितीत गेल्या 10-15 दिवसामध्ये मी दक्षिणेतल्या अनेक तमिळी प्रामुख्याने यूट्यूबर्सच्या बातम्या बघत होतो, यूट्यूबच्या त्या व्हिडिओज बघत होतो. त्यामध्ये भाजपचा तमिळनाडूतला नवा नेता आणि आक्रमक नेता अन्नमलाई याला जनतेकडून मिळणारा जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर मी चक्रावून गेलो, कारण आजपर्यंत तसं तमिळनाडूमध्ये अनेक भाजपचे नेते झालेले आहेत, पण त्यांना जनमताला प्रभावित करताना आपण कधी बघितलं नाही. अण्णा द्रमुक किंवा द्रमुक यांच्याबरोबर भाजपने अनेकदा आलटून पालटून आघाड्या केल्या आहेत, त्यातून भाजपला 4-5 खासदार पण लोकसभेत निवडून आणता आलेले आहेत. पण कुठल्या तरी एका द्रविड पक्षाबरोबर हातमिळवणी करणं आणि जागा वाटप करणं आणि त्यातून जागा निवडून आणणं ही लोकसभेतल्या संख्येवाढीसाठी आवश्यक असलं तरी देशाचा पंतप्रधान दक्षिणेतला करायचा असेल तर तो मनमोहन सिंग यांच्यासारखा असून चालणार नाही. मनमोहन सिंग सुद्धा आसाममधून राज्यसभेवर निवडून आलेले पंजाबी मुख्यमंत्री होते, शीख पंतप्रधान होते, पण ते लोकांमधून निवडून आलेले नव्हते. आसामच्या जनतेने मनमोहन सिंग यांना निवडलेलं नव्हतं. शीख होते तरीही पंजाबमधल्या शीख मतदारसंघातून मनमोहन सिंग निवडून आलेले नव्हते. एकदा त्यांनी दिल्लीतून, मला वाटतं नवी दिल्लीमधून लोकसभेची निवडणूक एकदा लढवलेली आहे आणि त्यात ते पराभूत झालेले आहेत. त्यामुळे दक्षिणेचा पंतप्रधान असं जेव्हा amitshah म्हणतात तेव्हा त्यांना राज्यसभेत कोणतरी तमिळनाडूचा माणूस निवडून आणायचा आणि त्याला पंतप्रधान करायचं अशी काही कल्पना आहे का, हा विचार माझ्या डोक्यात घोळत होता आणि त्याला कुठचंही सुटसुटीत उत्तर मिळत नव्हतं. याचं कारण अडवाणी वाजपेयी यांच्या कालखंडातला भारतीय जनता पक्ष आणि amitshah नरेंद्र मोदींच्या कालखंडातला भारतीय जनता पक्ष याच्यामध्ये एक घडलेला आमूलाग्र फरक असा आहे की गेल्या 10 वर्षात भाजपचे जे सर्वोच्च नेते आहेत त्या सर्वोच्च नेत्यांना थेट लोकांमधून निवडून आणण्याकडे मोदी आणि शहा यांचा कटाक्ष आहे. बहुतांश प्रमुख नेते तुम्ही बघाल, प्रमुख मंत्री बघाल तर ते प्रामुख्याने लोकसभेत निवडून आलेले आहेत. आता सुद्धा अशा बातम्या आहेत की पियुष गोयल जे राज्यसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचे किंवा सरकारी पक्षाचे सभागृह नेते आहेत ते वारंवार राज्यसभेत निवडून गेलेले आहेत, पण यावेळेला त्यांना लोकसभेसाठी उभं करण्याचा प्रयास होणार असल्याच्या बातम्या आहेत. आणि त्यामुळे देशाचा पंतप्रधान हा राज्यसभा सदस्य असं काही amitshah करतील आणि भाजप करेल अशी मला बिलकुल शक्यता वाटत नाही. आणि म्हणून amitshah जे म्हणतात की दक्षिणेतला पंतप्रधान, त्याचं उत्तर मला सापडत नव्हतं. आणि गेल्या 10-12 दिवसात अचानक एक व्हिडिओ बघितला आणि मला त्यातून कुतूहल वाढलं, म्हणून जवळजवळ 20-25 लहान मोठे अन्नमलाई यांचे व्हिडिओ मी बघत गेलो. ज्या प्रकारे ह्या माणसाला भाजपने अचानक पुढे आणलंय, अन्नमलाई हे उत्तम शिकलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, IIM वगैरे काय त्यांनी केलेलं आहे, त्यानंतर UPSC परीक्षा देऊन ते IPS झालेले आहेत. केरळमध्ये, कर्नाटकामध्ये त्यांनी IPS म्हणून पोलीस अधिकारी असं कर्तृत्व दाखवलेलं आहे. हा पहिला पोलीस अधिकारी असा होता की त्याची बदली झाली म्हणून कर्नाटकात नागरिकांनी मोर्चे काढले. असा अधिकारी अचानक हे सगळं सोडून मूळचा तमिळी असल्यामुळे त्याने राजकारणात शिरायचं ठरवलं आणि भारतीय जनता पक्ष हा पक्ष निवडला. तो निवडण्यामागची सुद्धा एक प्रक्रिया जी असते की इतका उच्च सुखवस्तू जीवन आणि हे सगळं सोडायचं आणि थेट राजकारणात झेप घ्यायची. आणि भारतीय जनता पक्षाने सुद्धा या तरुण नेत्याला थेट प्रदेशाध्यक्ष केलं तमिळनाडूचं आणि तमिळनाडूतलं चित्र बदलायला लागले. आपल्या पोलिसी कारवाईमध्ये किंवा कारकिर्दीमध्ये जनतेचा विश्वास ज्या प्रकारे संपादन केला होता आणि जनतेशी इंटरॅक्शन अन्नमलाईंनी जी निर्माण केली होती, कदाचित त्यामुळेच त्यांना सार्वजनिक जनतेच्या सेवेत यावं वाटलं, राजकारणात यावं वाटलं असेल. पण ज्या प्रकारे त्यांनी तमिळनाडूमध्ये पदयात्रा सुरू केल्या आहेत त्या पदयात्रा थक्क करून सोडणाऱ्या आहेत. पदयात्रा म्हटल्यानंतर आजकाल आपल्याला राहुल गांधी आठवता, हात दाखवत फिरायचं, व्हॅनिटी व्हॅनमध्ये चांगलं तब्येतीत झोपायचं, उठायचं. पण हा माणूस खरोखरची पदयात्रा म्हणजे पायपीट करतोय, पायपीट करतायत. अन्नमलाई हा नेता पायपीट करतो आणि पायपीट करत असताना आपल्यासोबत तमिळी संस्कृतीचं प्रदर्शन घडवत असतो आणि तेवढ्यावर न थांबता अन्नमलाई यांनी द्रविडी राजकारणाला किंवा उत्तर भारताच्या विरोधात बोलल्या जाणाऱ्या भाषेतल्या द्रविडी राजकारणाला आव्हान दिलेलं आहे. सनातन हिंदू धर्माच्या विरुद्ध जी काय गरळ ओकली जाते द्रविडी राजकारणामध्ये, त्याला सरळ भिडायचं आणि आव्हान द्यायचं ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि ती भूमिका ही फक्त भाजपचं पक्ष आणि निवडणुकीचं राजकारण यापुरती मर्यादित नाही आहे, तर त्याला पूरक ठरेल असा एक राजकारणापासून अलिप्त बसलेला आणि बौद्धिक पातळीवर सगळे सनातन विरोधी दावे खोडून काढणारा साई प्रसाद सारखा बुद्धिजीवी अन्नमलाईच्या जोडीने उभा राहतोय. निवडणुकीत किंवा राजकारणात नव्हे तर बौद्धिक प्रांतामध्ये तमिळनाडूच्या द्रविडी राजकारणाला हादरे देणारा, सनातन विरोधाला हादरे देणारा असा साई दीपक हा बुद्धिजीवी, या दोघांनी सध्या तमिळनाडूमध्ये अक्षरशः राजकारण आणि सार्वजनिक जीवन ढवळून काढले. अन्नमलाईला मिळणारा प्रतिसाद बघितला तर तो अत्यंत सामान्य घरातली माणसं आहेत, रस्त्याच्या दुतर्फा उभी राहतात. म्हाताऱ्या महिला, तरुण मुलं, शाळकरी मुलं, वृद्ध गृहस्थ अगत्याने त्याला आलिंगन देतात, जवळ करतात. परवा तर मी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात एक गरीब कुटुंब आहे, त्यांनी अन्नमलाईसाठी चप्पलं आणली होती, चप्पल भेट दिली आणि अन्नमलाई तिथेच रस्त्यावर खाली बसला. त्याने आपल्या पायातले ब्रँडेड बूट कुठचे ॲडिडास किंवा आणखीन कुठचे असतील मला माहीत नाही, ते काढले आणि त्यांचे चप्पल परिधान केले आणि आपले ब्रँडेड बूट वगैरे त्यांना देऊन टाकले. त्या लोकांच्या त्या जोडप्याच्या 50-70-60तल्या त्या जोडप्याच्या डोळ्यात अश्रू होते. अनेक वृद्ध महिला, आणि बघितल्यानंतर कळतं की ही माणसं तमिळनाडूच्या सनातन विरोधी राजकारणाला आणि प्रचाराला कंटाळलेले हिंदू आहेत. अशा रीतीने तामिळनाडूमध्ये जी काय घुसळण चालू केलेली अन्नमलाईने, त्यातून तमिळ राजकारणामध्ये पहिल्यांदा द्रविडी राजकारणाला शह देणारं राजकारण सुरू झाले. 1967 साली काँग्रेसचं सरकार तमिळनाडूत कोसळलं आणि द्रमुकचं सरकार आलं, द्रमुकला बहुमत मिळालं. तेव्हापासून तमिळनाडूमध्ये कुठलाही राष्ट्रीय पक्ष पाय रोवून उभा राहू शकलेला नाही. ती पाळंमुळं नव्याने रजवण्याचं काम अन्नमलाई करतोय. आणि आज ज्या प्रकारे तुम्हाला सांगतो, 22 जानेवारीला अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, त्या दिवशी देशभर लोकांनी आपापल्या घरात रामज्योती पेटवाव्यात असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं होतं. त्याला प्रतिसाद सगळीकडे मिळाला, तमिळनाडूत पण मिळाला. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं असं होतं की श्रीलंकेला ज्या मार्गाने रामसेतू बांधून प्रभू रामचंद्र गेले होते, त्या रामेश्वरमच्या कोळी समाजात सुद्धा रामज्योती पेटवल्या गेल्या, पेटवल्या गेल्या मित्रांनो. आणि म्हणून माझा अंदाज असा आहे की amitshah जे म्हणतात दक्षिणेचा पंतप्रधान, तेव्हा तो तमिळी असेल असं नाही, पण तमिळनाडूतून निवडून आलेला असू शकतो. नरेंद्र मोदी हे उत्तर भारतीय किंवा उत्तर प्रदेशचे नाही आहेत, ते गुजराती आहेत, पण वाराणसीतून निवडून आलेले आहेत. मग तेच नरेंद्र मोदी रामेश्वरममधून लोकसभेवर निवडून आले तर पंतप्रधान तमिळनाडूचा म्हणजे दक्षिण भारताचा होऊ शकतो. आणि मग असं वाटतं की जसं 2014मध्ये नरेंद्र मोदी बडोदा आणि वाराणसी या दोन जागा एकाच वेळेला लढले होते, त्याच डावपेचांची पुनरावृत्ती 2024मध्ये होणार आहे का? वाराणसी आणि रामेश्वरम या दोन जागा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नरेंद्र मोदी असतील असा यातून अर्थ काढायचा का? विचार करा मित्रांनो. कारण नरेंद्र मोदी वाराणसीत उभा राहिल्याचा परिणाम आपल्याला 2014मध्ये संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये दिसला. 80मध्ये 73 जागा NDA जिंकून गेली. तमिळनाडूमध्ये 39 जागा आहेत. पण नरेंद्र मोदी रामेश्वरम या मतदारसंघात लोकसभेसाठी उमेदवार झाले, वाराणसी सकट दुसरा मतदारसंघ म्हणून उभे राहिले. तर मित्रांनो, तमिळनाडूतल्या कमीत कमी 30, 40, 25, 30 लोकसभा मतदारसंघाला नरेंद्र मोदींची ती उमेदवारी प्रभावित करू शकते. 10-12 मतदारसंघामध्ये भाजपचं पारडं नुसतं जड होईल असं नाही, तर द्रविडी राजकारणाला कंटाळलेला मोठा तमिळनाडूतला हिंदू धर्माचं अनुकरण करणारा वर्ग भाजपकडे वळू शकतो आणि राजकारणामध्ये, तमिळनाडूच्या राजकारणामध्ये, द्रविडी राजकारणामध्ये फार मोठा भूकंप होऊ शकतो.
आत्ता मी फार जास्त बोलत नाही आहे, यावर आणखीन एक व्हिडिओ करणार आहे की अन्नमलाई यांनी काय केलेलं आहे. अन्नमलाई यांनी नरेंद्र मोदींनी दक्षिणेतून निवडणूक लढवावी, तमिळनाडूतून निवडणूक लढवावी यासाठी जमीन नांगरून ठेवलेली आहे, पुरेशी मशागत केलेली आहे. तिथे भाजपच्या आणि राष्ट्रीय विचारांच्या बीजाचं रोपण करायचं की नाही एवढंच amitshah आणि नरेंद्र मोदींनी ठरवायचं आहे. आणि ते रोपण करायचं असेल तर माझ्या मते रामेश्वरम हा लोकसभा मतदारसंघ नरेंद्र मोदी लढवू शकतात. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.